नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत
सगळ्यांनाच आवडेल असा मस्तपैकी दही भात. सगळं जेवण झाल्यानंतर थोडा तरी दही भात खावा म्हणजे पोटाला थंडावा मिळतो असं पूर्वीची लोकं म्हणत असत आणि ते खरंही आहे. आणि त्यातूनही अशी दहीबुत्ती मिळाली तर एकदम मस्तच ना. असा थंडगार दहीभात खाऊन मनही अगदी तृप्त होतं. या दहीभातासाठी मी इथं एक हा असा बाऊल इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. तो दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून त्यामध्ये तांदूळाच्या तिप्पट पाणी घालायचं आहे. हा भात हा मऊ भात करायचा असतो. या दहीभातासाठी शक्यतो आंबेमोहर तांदूळ, इंद्रायणी तांदूळ असा घ्यायचा, म्हणजे त्याचा मऊ भात झाला तर त्याच्यामध्ये दही छान लवकर मुरतं. एकीकडे कुकर लावून इथं आपण बाकीची तयारी करून घेतलेली आहे. एक चमचा जिरे, लाल मिरची, ही मी बोर मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर, मीठ, पिठी साखर, बारीक मिरच्याचे तुकडे, कढीपत्ता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आलं. असं हे सर्व साहित्य घेऊन आपण आता तुपाची फोडणी करणार आहोत. दोन चमचे तूप घेतलेलं आहे. तूप कडकडीत तापल्यानंतर त्यामध्ये जिरे, जिरे तडतडून झाल्यानंतर हिंग, कढीपत्ता, गॅस बंद करून बोर मिरची, ती थोडीशी परतून झाल्यानंतर हिरवी मिरची असं घालून आपली ही फोडणी तयार झालेली आहे. A one Sugras रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तसंच रेसिपीला लाईक करा आणि शेअरही करा. इथं आपण तयार भात, दही आणि एक कपभर दूध घेतलेलं आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, दही भात हा थोडा घट्टसर होतो, त्यामुळं काही काहींना तो सरभरीत असा दहीभात आवडतो. आमच्याकडेही तशाच पद्धतीचा भात आवडत असल्यामुळं मी त्यामध्ये थोडं दूध घालणार आहे. पहिल्यांदा आपण जो भात केलेला आहे त्याचा निम्मा भात घेतलेला आहे. निम्मा भात थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. हा असा ताजा दही भात खायलासुद्धा बऱ्याच जणांना आवडतो आणि काही काहींना खूपच थंड भात आवडतो. मी हे दोन्ही प्रकारचे भात करणार आहे. दाखवताना मी तुम्हाला आत्ता ताजा दही भात कसा केलेला आहे तेच दाखवणार आहे, कारण हाच भात फ्रीजमध्ये ठेवून थंड करूनही खाता येतो. हा भात थोडा थंड होईपर्यंत हे दही छान फेटून घ्यायचं म्हणजे सगळ्या भाताला एकसारखं सगळीकडं लागलं जातं. आता आपला हा भात कोमटही झालेला आहे. तो भात घेऊन त्यावरती हे मी तीन डाव दही घालत आहे. आता त्यामध्ये आपण जे आलं किसून घेतलेलं होतं ते आलं, पिठी साखर आणि मीठ घालून कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण फोडणी जी करून घेतलेली आहे त्यातली निम्मी फोडणी मी आता ह्या भातासाठी वापरत आहे. रेसिपी आवडल्यास लाईक मात्र करायला विसरू नका. आता आपण हा भात एकसारखा असा कालवून घेऊयात आणि कालवताना आपल्याला अंदाज येईल की कितपत आपला भात घट्ट झालेला आहे, त्यानुसार थोडं दूध घालायचं. हे बघा, थोडा घट्टच आहे म्हणून ह्यातलं अर्धा कप दूध मी घालत आहे आणि परत चांगला हा भात एकजीव होईपर्यंत कालवून घेणार आहे. असा हा आपला सरबरीत ताजा ताजा दही भात तयार झालेला आहे. तो आता आपण सर्व करूयात. ह्याच्यामध्ये लाल मिरची ही आवर्जून घालायची. बोर मिरची म्हणा किंवा कुठली बॅडगी मिरची, तुम्हाला जी तिखट मिरची आवडेल ती तिखट मिरची घालायची. आणि प्रत्येक घास खाताना त्या घासाबरोबर थोडासा त्या मिरचीचा तुकडा खायचा, म्हणजे ह्या भाताची चव अप्रतिम अशी लागते. हा असा आपला दही भात, दही बुत्ती काहीही म्हणा, मस्तपैकी तयार झालेला आहे. या भाताची चव मी तर आता घेणार आहे. तुम्ही असाच दही भात करा आणि कॉमेंट्समध्ये मात्र कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.